आणि जनता तेव्हापासून तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या मागे आहे. आणि तेव्हा जनतेने ठरवलं की लोकसभेमध्ये सुद्धा शिवसेनेचा खासदार निवडून पाठवला पाहिजे आणि म्हणून राजा भाऊला त्या टायमाला आपला आशीर्वाद मिळाला. राऊत साहेबांनी हेरलं आणि कलेक्टर कचेरीचा मोर्चा आपण ठेवला, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी सहभागी झाले, प्राध्यापक सहभागी झाले, व्यापारी सहभागी झाले, लोक स्वतःहून आले आणि आपल्याला सहकार्य केलं त्या मोर्चाला. आणि त्यावेळेस सगळ्यांच्या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की जनता आपल्या बरोबर आहे. ही सगळी नारी जर कोणी ओळखली असेल तर ती आदरणीय राऊत साहेबांनी ओळखली आणि म्हणून आज आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतात. मी जास्ती वेळ राऊत साहेबांचं तुमच्यात घेणार नाही, पण एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. या बड्या बाबीचं ही सैरवैर झालेली आहे. कुठं कुठले आरोप करू, काय करू, जनतेसमोर कसं जाऊ, हे कसं काळ तोंड माझ्या या जनतेला दाखवू, असं हे झालेलं आहे. दहा वर्षाचा माज आहे, हा सत्तेचा माज तुम्हाला आम्हाला उतरायचा आहे आणि म्हणून खबरदारी घ्यायची. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रयोग केला, मग हिंदू मुस्लिम मध्ये दरी निर्माण करण्यासाठी मोर्चे काढले, त्या ठिकाणी सुद्धा लोकांनी नाकारलं, बघितलं. प्रचंड दबाव या ठिकाणी पोलीस खात्यावर आहे, प्रचंड दबाव या ठिकाणी कोर्टावर सुद्धा आहे. मागच्याच महिन्यामध्ये ज्या पिपळ्याला अटक झाली, जो एमडीचा मुख्य सूत्रधार आहे, छोट्या भाभीचा मुख्य सूत्रधार आहे, बड्या भाभीचा मुख्य सूत्रधार आहे, तो काल परवा जामीनवर आला आणि पंतप्रधानाच्या सभेमध्ये बड्या भाभीच्या पाठीमागे फिरत होता. हे लक्षात घ्या, इतकं जवळ होते राजकारण आणि पोलीस हातात ठेवून त्या सगळ्या गोष्टी बघत होते. आणि म्हणून तुम्हाला आणि मला त्या सगळ्या गोष्टी करताना काही गोष्टी खूप काळजीपूर्वक करायच्या आहे. शेवटचे दहा दिवस आपण ज्या पद्धतीने आतापर्यंत प्रचार करीत आलो त्याच पद्धतीने प्रचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून जास्ती वेळ न घेता मी साहेबांना शब्द देतो की साहेब नाशिक मधले चारी चारी उमेदवार आघाडीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद. नगरसेवक, जिल्हा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडीच्या सगळ्या बंधू आणि भगिनींना, शेवटच्या टप्प्याची ही लढाई आपण लढतोय आणि फक्त दहा दिवस निवडणुकीला बाकी, वीस तारखेला मतदान आहे. गेली दोन अडीच महिने तुम्ही सर्वांनी कष्ट घेतलेले आहे आणि तेव्हापासून लोकसभेच्या निवडणुकीपासून आपण फिरतोय. लोकांचा प्रतिसाद फार चांगला आहे.
आम्ही ज्या विनायक भाऊ असो, सुनील भाऊ असो, दत्तादादा असो, सर्व पदाधिकारी, आघाडीचे पदाधिकारी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस लोक बोलून दाखवतात, लोकांच्या चेहऱ्यावर त्या सगळ्या गोष्टी दिसतात. अनेक वर्षाचा राजकीय अनुभव आपल्याला आहे आणि त्याच्यातून असं वाटतं की शंभर टक्के आपण निवडणूक जिंकलेली आहे. परंतु खबरदारी घ्यायची, खबरदारी फार मोठी घ्यायची. अनेक समाजांनी आपल्या आपल्या विभागामधून ठराव केले आहेत की आम्ही तुमच्या पाठीमागे, आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी शेवटच्या दहा दिवसात म्हणजे फार मोठी आहे. संपूर्ण शहरामध्ये भयमुक्त नाशिक याची चर्चा आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये ज्यावेळी या सगळ्या एमडीचं प्रकरण ज्यावेळेस बाहेर आलं त्यावेळेस सर्वप्रथम नाशिकमध्ये सगळ्यात मोठा मोर्चा आदरणीय राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी काढला.
मध्य विधानसभा मतदारसंघाचे आपले शिवसेनेचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव गीते यांच्यासाठी ही भर दुपारची प्रचार सभा. व्यासपीठावर महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आपण सर्व फार मोठ्या संख्येने इथे हाती मशाल घेऊन उपस्थित आहात. वसंतराव गीते यांनी त्यांचा एक स्वतंत्र असा वचननामा प्रसिद्ध केला. एक उमेदवार आपल्या शहरासाठी सुद्धा एक वेगळा वचननामा प्रसिद्ध करतो आणि आपल्या शहरासाठी मी काय करणार आहे असा शब्द देतो. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आज वसंतराव गीते यांनी केली. आणि त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचा तर तो ड्रग्स मुक्त नाशिक.
हे नाशिक अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये पूर्णपणे सापडलं. नाशिकची ओळख काय होती एकेकाळी? नाशिक ही क्रांतिकारकांची भूमी. मोठे मोठे क्रांतिकारक इथे, बडे बडे क्रांतिकारक यहाँ आज. नाशिक ही साहित्यिकांची भूमी, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रजांची भूमी, वसंत कानेटकरांची भूमी, शेतकरी कष्टकरी नेत्यांची भूमी. संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये हा Maharashtra निर्माण करताना नाशिकचं योगदान फार मोठं आहे. ती नाशिक आज या Maharashtra च्या देशाच्या नकाशावर ड्रग्स, एमडी ड्रग्स चा कारखाना या नाशिकमध्ये मिळतो. नाशिकमध्ये ड्रग्सचा व्यवहार चालतो. नाशिकमध्ये शाळा, कॉलेज, पानाच्या टपरावरती ड्रग्स मिळतो. आणि हे जे ड्रग्सचे व्यापार करणारे लोक आहेत हे इथल्या सत्ताधाऱ्यांना खंडणी आणि पैसे देतात. हा इकडलाच ललित पाटील, त्याचे संबंध कोणाशी तर पालकमंत्र्याशी. हे सगळं कनेक्शन जाते कुठे शेवटी तर गुजरातमध्ये. या देशामध्ये देशाची वाट लावण्याचं काम कोणी केलं असेल तर ते गुजरातने केलंय सध्या गेल्या दहा वर्षात. गेल्या पाच वर्षामध्ये सतरा लाख कोटीचं ड्रग्स हे गुजरातच्या एका कांडला बंदरामध्ये, मुंद्रा पोर्टवर सापडते. लाखो कोटी रुपयाचं ड्रग्स, आणि ते ड्रग्स संपूर्ण देशामध्ये आमच्या नाशिकपर्यंत पोहोचले. आणि भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व हे करणं त्याच्यावरती शब्द आणि अक्षर काढणं. नाशिकचीच नव्हे तर Maharashtra ची वाट लावण्याचं काम या गुजरातच्या दोन व्यापाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून ही आजची निवडणूक जी आहे विधानसभेची, ही फक्त नाशिकसाठी नाही तर संपूर्ण Maharashtra च्या अस्मितेसाठी, Maharashtra च्या अस्तित्वासाठी अत्यंत महत्वाची.
नाशिकवरती बाळासाहेब ठाकरेंचं विशेष प्रेम होतं आणि नाशिककरांनी सुद्धा शिवसेनेवर आणि बाळासाहेब ठाकरेंवरती सातत्यानं प्रेम केलं. मधला काही काळ जर सोडला तर नाशिकवर सातत्यानं भगवा झेंडा फडकत राहिला. पण आता पुन्हा एकदा ती वेळ आलेली आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आपल्याला साकार करण्यासाठी आणि नाशिकचं वैभव आपल्याला पुन्हा मिळवून देण्यासाठी नाशिकमध्ये उभे राहिलेले शिवसेनेचे, महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपल्याला विजयी करावेच लागतील. Maharashtra त सर्वाधिक शिवसेनेचे उमेदवार कुठे उभे असतील तर नाशिक जिल्ह्यामध्ये उभे आहेत. सगळ्यात जास्त उमेदवार आपण नाशिक जिल्ह्यामध्येच लढतो. याचं कारण असं आहे की लोकसभेला राजाभाऊ वाजे निवडून आले. लोकसभेला राजाभाऊ वाजे सारखा एक साधा सरळ माणूस, निष्ठावान शिवसैनिक, जो या संकटामध्ये इकडे तिकडे कुठे हलला नाही, एवढी गद्दारी या नाशकात झाली, आजूबाजूला झाली, पण राजाभाऊ वाजे ठामपणे माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहिले. राजाभाऊ लोकसभेला पोहोचले. राजाभाऊ नाशिकचं प्रतिनिधित्व करतात लोकसभेत. लोकसभा जिंकली म्हणजे आपण संपूर्ण जिल्हा जिंकले आणि त्या जिल्ह्यातल्या विधानसभा सुद्धा आपण जिंकण्याचा आवश्यक आहे. या राज्याचं नेतृत्व आपल्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांकडे द्यायचं असेल, पुन्हा आपल्याला या राज्यामध्ये शिवशाही निर्माण करायची असेल तर त्या शिवशाहीसाठी लागणारे जास्तीत जास्त आमदार आपल्याला नाशिक मधूनच द्यावे लागतील. आम्ही संपूर्ण Maharashtra त फिरतो. तेवीस तारखेनंतर या राज्यामध्ये ना एकनाथ शिंदे राहणार ना अजित पवार राहणार ना देवेंद्र फडणवीस राहणार, कोणी राहणार नाही. हे राज्य महाविकास आघाडीच्या हातामध्ये येईल, काँग्रेसच्या हातात येईल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातामध्ये येईल आणि शिवसेनेच्या हातामध्ये येईल. काल नरेंद्र मोदी इथे येऊन गेले. या देशाच्या प्रधानमंत्र्याला काही काम नाही.
क्या काम है प्रधानमंत्री? जब भी देखो प्रचार में रहता है और देश में नहीं रहता है तो यूक्रेन में रहता है, इटली में रहता है, जाकर के जाके किसी के गले में पड़ जाता है. लोग भाग जाते हैं, फिर वो जाते हैं और गले में पड़ते हैं और फोटो. अब ट्रम्प जीत गया, उसमें उनका क्या संबंध है? पांच दस साल पुराना फोटो निकाला है, गले में पड़े हैं, जैसे कि ट्रम्प को विजयी करने में उन्हीं का हाथ. ट्रम्प भाग रहा है और ये पीछे दौड़ रहा है. कमला हार गई, अब यहाँ भी कमला भाई हार जाएगी. और कमला कहीं नहीं रहेगी, ना देश में रहेगी ना विदेश में रहेगी. और Maharashtra में एक ही ट्रम्प कार्ड चलेगा, महाविकास आघाड़ी का. एक ट्रम्प कार्ड जाणार महाविकास आघाडीचं. पुढे नरेंद्र मोदी काल नाशिकला आले म्हणे, त्याला काम नाही धंदा आहे प्रधानमंत्र्याला. बघावं तेव्हा प्रचारात, लोकसभेच्या प्रचारात, मग विधानसभेच्या प्रचारात, मग जिल्हा परिषदेच्या प्रचारात, मग ग्रामपंचायतीच्या प्रचारात. प्रधानमंत्री पदाचं काम कधी करतो हा माणूस? कधी करतो प्रधानमंत्री पदाचं काम? जबाबदारी दिल्लीमध्ये बसून जे करायचं आहे ते करतो कधी? काल नाशिकला येऊन काय सांगितलं? नवीनच काहीतरी घोषणा दिली, क्या एक है तो सेफ है. मोदीजी जेव्हा जेव्हा तुम्ही Maharashtra त येता तेव्हा Maharashtra अनसेफ होतो, लक्षात घ्या. आम्हाला भीती वाटते, मोदी Maharashtra त आले म्हणजे आमचा एखादा उद्योग गेला गुजरातमध्ये. मोदी Maharashtra त आले, आमचा दहा बारा हजार पोरांचा रोजगार गेला गुजरातमध्ये. मोदी Maharashtra त आले म्हणजे गुंडांना अभय मिळालं. Maharashtra सेफच आहे मोदी, तुमची गरज नाही. Maharashtra सुरक्षित आहे, तुम्ही वाट लावली आहे Maharashtra. आमच्या हमारे मुंबई में लगे है, पोस्टर लगे है, योगी आदित्यनाथ आ रहा है, बटेंगे तो कटेंगे. हे आम्हाला सांगणार, बटेंगे तो कटेंगे, तेवीस तारीख के बाद आप लोग खटेंगे, फट जाएगी आपकी, देखो तेवीस के बाद, तेवीस तारखेनंतर. अरे हे काय सांगतात आम्हाला? मी मगाशीच सांगितलं, योगी आदित्यनाथ को चार भाई आहेत, चार भाऊ आहेत त्याला, चार भाऊ चाळीस वर्षापासून भेटलेले नाही आहेत. योगीला चार भाऊ आहेत, चाळीस वर्ष एकमेकांना भेटले नाही. ते म्हणतात एक व्हा.
बटेंगे तो कटेंगे. नरेंद्र मोदी आपल्या आईला भेटण्यासाठी त्याला प्रधानमंत्री व्हायला लागले. पस्तीस वर्ष हा माणूस आपल्या आईला भेटला नव्हता. प्रधानमंत्री झाल्यावर आईला भेटायला जातो फोटो काढण्यासाठी, फोटोग्राफर घेऊन. बटेंगे तो कटेंगे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा Maharashtra आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान तयार केलं ते या Maharashtra चे आहे. ज्याने सर्व समाज एक केला ते महात्मा फुले Maharashtra चे आहेत. आम्ही सगळे एकच आहोत आणि आम्ही एक राहून, एकत्र राहून आम्ही तुम्हाला Maharashtra तून हटवणार. मित्रांनो, वसंतराव गीते या निवडणुकीला उभे आहेत, ते नुसते वसंतराव गीते उभे नाहीये. आज महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा उमेदवार नाहीये, तर त्या निवडणुकीमध्ये Maharashtra उभा आहे असं मी नेहमी सांगतो. हा Maharashtra च्या अस्मितेचा लढा आहे, हा Maharashtra च्या स्वाभिमानाचा लढा आहे. प्रत्येक उमेदवार हा Maharashtra आहे, लक्षात घ्या. जरा Maharashtra आपल्याला टिकवायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यामध्ये महाराजांचा भ्रष्टाचार करणाऱ्यांचं हे सरकार. नरेंद्र मोदीचा हात लागला का पुतळ्याला, पुतळा कोसळून गेला. मोदीचा हात लागला शिवाजी महाराज को इधर मालवण में कितना बड़ा पुतळा नीचे आते ध्वस्त हो गया. दस करोड का भ्रष्टाचार, दस करोड का भ्रष्टाचार, दहा कोटीचा भ्रष्टाचार महाराजांचा पुतळ्या ते करू शकतात. त्यांच्या हातामध्ये Maharashtra सेफ आहे का हो? एक आहे तो सेफ आहे. तुमच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेफ नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा भ्रष्टाचार तुम्ही करता, मग काय तुम्ही शिल्लक ठेवले? माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण अडीच वर्ष राज्य केलेलं आहे, आपण पाहिले. हा एकनाथ शिंदे, अजित पवार, मला लाज वाटते की अशा प्रकारचे लोक या Maharashtra त जन्माला आले. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदुहृदय सम्राटांनी, शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी शिवसेनेची स्थापना केली. बाळासाहेब ठाकरेंना वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन केली असं नाही. आपल्यासाठी केली, Maharashtra साठी केली, मराठी माणसासाठी.
ती शिवसेना नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि त्यांचा तो चुनाव आयोग का चुनाव आयोग एकनाथ शिंदेच्या हातामध्ये देतात. ही तुझी शिवसेना. अरे शिवसेनेच्या स्थापनेच्या वेळी ज्या एकनाथ शिंदेचा जन्म तरी झाला होता काय? बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना करण्यासाठी चाळीस रेडे कापले नव्हते. आमच्यासारख्या तरुणांनी, आमच्या पूर्वजांनी रक्त आणि घाम देऊन शिवसेना स्थापन केली. असंख्य आमचे शिवसैनिक मुंबईमध्ये त्यांचं हौतात्म्य त्यांनी पत्करलेलं आहे. अनेकांनी आमच्यावरती, आमच्या कार्यकर्त्यांनी केसेस घेतल्या, आम्ही सगळे तुरुंगात गेलो, लढलो, त्यातून ही शिवसेना निर्माण झाली, उभी राहिली. ही शिवसेना अमित शहा एकनाथ शिंदेच्या हातात देतात. शरद पवारांसारखा नेता, ज्याला आम्ही मराठा स्ट्रॉंग मॅन म्हणतो, Maharashtra ची अस्मिता म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहतो दिल्लीमध्ये. मला गंमत वाटली, शरद पवार साहेब हयात आहे, बैठे है चुनाव आयोग के सामने, मेरे सामने बैठे है. आम्ही बसलोय निवडणूक आयोगाकडे, सुनावणी सुरू आहे, ज्याने पक्ष स्थापन केला तो समोर बसलेला आहे आणि निवडणूक आयोग सांगतो हा पक्ष शरद पवारांचा नाही, हा पक्ष अजित पवारचा, हा या देशातला कायदा आहे. चंद्रचूड रिटायर झाले, सरन्यायाधीश रिटायर झाले, त्यांच्या समोर अडीच वर्ष खटला चालला एक चाळीस गद्दार आमदारांचा, त्यांना अडीच वर्षामध्ये वेळ मिळाला नाही निकाल देण्याचा, त्यांना अडीच वर्षामध्ये वेळ मिळाला नाही. ही शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचं हे सांगण्यासाठी, कारण न्यायालयावर सुद्धा या गुजराती व्यापाऱ्यांचा दबाव आहे, दहशत आहे. आणि म्हणून आपल्याला या Maharashtra त दाखवून द्यायचं आहे की Maharashtra तुमच्या दहशतीला आणि दबावाला जुमानत नाही. आम्ही आहोत ना, आम्ही लढलो, आमच्यासारखे अनेक लोक लढले, ईडी असेल, सीबीआय असेल, आम्हाला तुरुंगात टाकलं, आम्हाला तुरुंगात टाकले, घेऊन गेलो, आम्हाला तुरुंगात टाकलं, बंद करून टाकलं आम्हाला. हे छगन भुजबळांचं काल मी वाक्य कुठं वाचलं की तुरुंगाची त्यांना आठवण झाली की अजूनही त्यांची झोप उडते. खरं आहे, तुरुंगात राहणं साधं काम नाही.
मग तुम्ही पळून का गेला तुरुंग भोगून आल्यावर? तुम्ही ठामपणे पवार साहेबांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे, जसं आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर उभे राहिलो आणि यापुढेही राहू. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला झुकायला, वाकायला आणि शरण जायला शिकवलं नाही. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलंय, लढा, संघर्ष करा आणि या शिवसेनेचा भगवा झेंडा जो तुमच्या खांद्यावर आहे तो खाली उतरवू नका. एक एक आमदार महत्वाचा आहे. पाण्यासारखा पैसा खर्च करताय, धो धो पैशाचा पाऊस पडतो, बेहिशोबी पैसा जमा केलेला आहे. एकनाथ शिंदेकडे कोणी पाच कोटी मागायला गेलं तर पंचवीस कोटी देतो असं मला लोक सांगतात. फडणवीस, अजित पवार, या राज्यात काय झालं? हे पैशाचं राज्य, हे गुंडांचं राज्य आहे. या राज्याची बदनामी जी सुरू आहे गेल्या काही काळापासून. आज आम्हाला आम्ही Maharashtra चे आहोत ते सांगायला कधी कधी लाज वाटते. आम्ही पूर्वी अभिमानानं सांगत होतो की होय, आम्ही Maharashtra चे नागरिक आहोत, आम्ही शिवरायांच्या Maharashtra चे नागरिक आहोत. पण अडीच वर्षापासून देवेंद्र फडणवीस पासून सगळ्यांनी या राज्याची जी वाताहत केली ती अत्यंत भयंकर आहे. आणि भयमुक्त Maharashtra, भयमुक्त नाशिक हे आता आपल्याला करावं लागेल. लाडक्या बहिणींचं आता फार धोका आलेला आहे. पंधराशे रुपयात बहिणीची मतं विकत घेणार. बहिणी आमच्या शहाण्या आहेत, बहिणी पंधराशे रुपयाला मत विकणार नाही. काल राहुल गांधींच्या हस्ते एका नव्या योजनेचा आपण शुभारंभ केलेला आहे Maharashtra त, महालक्ष्मी योजना. महालक्ष्मी, आमच्या महिला या महालक्ष्मीचं प्रतीक आहे. पंधराशे चौदाशे रुपयाला सिलेंडर आहे, पंधराशे रुपये में सिलेंडर है और पंद्रह सौ चौदह सौ में पंद्रह सौ डाल दे रहे, हम तीन हजार रुपया दे रहे महिला, आम्ही तीन हजार रुपये देणार आणि कायद्याच्या चौकटीत बसवून देणार. महिलांना Maharashtra मध्ये, मुलींना Maharashtra मध्ये मोफत बस प्रवास देणार, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार, पंचवीस लाखाचा इन्शुरन्स देणार, हेल्थ इन्शुरन्स, आरोग्य विमा पंचवीस लाख. आणि हे सगळं करण्याची ताकद महाविकास आघाडीच्या नेतृत्वामध्ये आहे.
आणि म्हणून आपल्याला राज्य जे आहे Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचा आणावं. नरेंद्र मोदी येतील, अमित शहा येतील, तुमच्या नाशिकमध्ये गुजरातचे अनेक आमदार आलेले आहेत, गावागावात फिरतायत, बरोबर ना? येऊ द्या त्यांना, Maharashtra काय ते दाखवा. तर मित्रांनो, नाशिकमध्ये, नाशिक मध्यमध्ये आपले उमेदवार वसंत गीते आहे. आपल्या प्रत्येकाच्या छातीवरती मशाल चिन्ह आपण लावलेलं, ही मशाल आपल्या हृदयात जळत राहिली पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंची मशाल, हिंदुत्वाची मशाल, मराठी माणसाच्या स्वाभिमानाची मशाल, उद्धव ठाकरेंची मशाल, राजा भाऊंच्या रूपाने ही मशाल लोकसभेला घराघरात जरी पोहोचली असली तरी अनेक आदिवासी पाड्यांवरती धनुष्यबाण आणि मशालीमध्ये गोंधळ झाला काही वेळेला, तो या वेळेला आपण दूर केला पाहिजे. आपण सगळ्यांनी मशाल घेऊन घराघरात पोहोचलो पाहिजे आणि ही मशाल उद्या तेवीस तारखेनंतर या Maharashtra ला प्रकाशानं उजळून काढेल अशा प्रकारची पावलं आपण सगळ्यांनी टाकली पाहिजे. मला पूर्ण खात्री आहे वसंतराव गीते हे प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. इकडल्या छोट्या वहिनी, मोठ्या वहिनी, काय बडी भाभी, छोटी भाभी आता विधानसभेत जाणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे, अब भाभी नहीं, सब चाबी जो है वसंत गीते के हाथ में. नाशिक मध्य की चाबी भाभी के पास नहीं, नाशिक मध्य की चाबी अब वसंत गीते के पास है. हे आपण सगळ्यांनी करावं आणि आपल्या सगळ्यांचे जे स्वप्न गेल्या काही काळापासून जे आहे की शिवसेनेच्या आमदार या भागातून निवडून गेले पाहिजे आणि या नाशिकचा विकास झाला पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या हातामध्ये या नाशिक जिल्ह्याची, शहराची आणि राज्याची सत्ता असायला पाहिजे आणि आपल्याला हवे असलेले आपले लाडके नेते उद्धव ठाकरे हे राज्याचं नेतृत्व त्यांनी पुन्हा एकदा केलं पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी वसंतराव गीते यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं सांगतो आणि तूर्त आपले रजा घेतो. चौदा तारखेला माननीय उद्धव साहेबांची सभा आहे, पंधरा तारखेला गोल्फ क्लबला लाखो मशाली त्या गोल्फ क्लबला त्या दिवशी पेटल्या पाहिजे आणि या नाशिकच्या भूमीवरून पडलेला क्रांतीचा मशालीचा प्रकाश या Maharashtra आनं पाहिला पाहिजे. जय हिंद, जय Maharashtra.